कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Navi Mumbai तील बेलापूर मतदारसंघात भाजपच्या उमेदवार मंदा म्हात्रे यांनी विजयाची हॅट्रिक मारली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांना मागे टाकत मंदा म्हात्रे यांनी यंदा सुद्धा बाजी मारली. मंदा म्हात्रे यांच्या विजयानंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. तर यावेळी मंदा म्हात्रे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की, माझा विजय हा जनतेचा विजय असून हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे. त्याचसोबत ऐरोली मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांनी देखील तिसऱ्यांदा विजयी झालेल्या उमेदवार मंदा म्हात्रे यांची भेट घेतली आणि अभिनंदन केलं. यावेळी विजय चौगुले काय म्हणाले आपण पाहूयात.
नवी Mumbai ची जनता, नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनींना मी हा माझा जो विजय झालेला आहे तो समर्पित करत आहे. गेले 3 वेळा त्यांनी मला निवडून येण्याची संधी दिली. अटीतटीचा सामना असताना ते माझ्या पाठीमागे ठामपणे इथली जनता जी उभी राहिली, त्यावेळी सर्वप्रथम मी इथल्या जनतेला नमन करते आणि मनापासून धन्यवाद बोलते की त्यांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला, माझ्या कामाला समजून घेण्याचा प्रयत्न केला. दुसरं, माझी पार्टी भारतीय जनता पार्टी, देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, आमचे गृहमंत्री अमित शहाजी, राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेबजी, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र गरजजी, आमचे सगळे मोर्चाचे अध्यक्ष, आमचे महिला अध्यक्ष, युवा अध्यक्ष, सर्व आमचे कार्यकर्ते जे रात्रंदिवस परिश्रम घेत होते या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी मेहनत घेतली, ते सगळे जणांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांच्या परिश्रमामुळे, त्यांच्या कामामुळे मी आज हे इथे बघितलेले आहे आणि हा माझा विजय त्यांच्यामुळे झालेला आहे. प्रत्येकाने आपापली जबाबदारी आपापल्या विभागात वाटून घेऊन जे काम केलं आणि काम केल्यामुळे आज तुम्हाला माहिती आहे मला 91,000च्या वर मतदान झालेलं आहे. पहिले मला कमी होतं, 89 होतं, 4,000 मतदान इथे वाढलेलं आहे माझं. म्हणजे जरी मला विजयाला कमी मतं मिळाली तरी 4,000 मतं ही भारतीय जनता पार्टीला इथे वाढलेली आहेत. हे सगळं श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना जातं. ते कार्यकर्ते रात्रंदिवस गलीगलीत फिरून प्रचार करत होते आणि म्हणून मी त्यांना त्या मनापासून धन्यवाद देते. कार्यकर्ते आहेत म्हणून आम्ही आहोत. कार्यकर्ता नसेल तर नेता बनू शकत नाही. त्यांच्या घोषणेमुळेच आपण नेता बनतो. आणि आज तुम्ही बघितलं मोठ्या संख्येने कोणालाही न बोलवता आज एवढे कार्यकर्ते इथे समर्थनात जमलेले आहेत.
ताई, तुमच्या स्थानिक भूमिपुत्र सुद्धा तुमच्यासोबत उभा राहिला खूप भारभक्कमपणे, यांच्याविषयी त्यांचा कसे आभार मानतात?
नाही, भूमिपुत्रामध्ये तर रामचंद्राची गरज भूमिपुत्रच आहेत ना. आमचे भूमिपुत्र आणि आपली जनता, म्हणजे मी ते कोणाला जातीवाद करत नाही, सर्वच लोक, त्यात भूमिपुत्र आले, बाहेरून आले लोक आली, स्थानिक लोक आले, सगळ्याच लोकांनी मला मदत केली. त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच आभारी आहे, प्रकल्पग्रस्तांचे आभारी आहे. सगळ्यांनी सामूहिक माझ्यासाठी काम केलं. अटीतटीचा सामना होता, आपल्याला माहिती आहे, बरेच लोकांना धमकावलं गेलं, प्रायव्हेट फोनवरून धमक्या आल्या लोकांना, बूथवर कार्यकर्त्यांचे फोटो काढून धमकी दिली, बोगस झालं, पैशाचा पूर आला. सगळं करून झाल्यानंतर सुद्धा हे कार्यकर्ते कुठे डगमगले नाहीत आणि त्यांच्यामुळे हा विजय आहे माझा.
तर ताईचे आणि माझे ताई आणि भाई आणि ताई आमचे रिलेशन आहे, त्याच्यामुळे येणं असतं. तर ताई निवडून आले, आनंद झाला. ताईला पण शुभेच्छा द्यायला आलो होतो.
ताई एक अशा संकटातून मुक्त झाले, याला श्रेय कोणाला जातं? आज विजय चौगुले यांचंही नाव घेतलं जात आहे. जर विजय चौगुले बसले नसते ऐरोलीतून तर बाप बेट्यांनी मिळून ह्या बेलापूरमध्ये पूर्ण जोर लावला असता.
हे बघा, विजय चौगुले उभा राहतानाच माझी स्टेटमेंट होती. मी तर IBN लोकमत माझी ज्यावेळेस ते स्टेटमेंट घेतली आणि प्रत्येक स्टेटमेंट घेतली तेव्हा मी सांगतच होतो, मी उभा राहिलो एवढ्यासाठीच उभा राहिलो. इथं जर मी नसतो उभा राहिलो तर त्या स्विंगली ते झोपले असते, घरी झोपून ते निवडून आले असते आणि पूर्ण ताकद त्यांनी इकडे लावली असते आणि ताईला त्रास झाला असता. आज मी उभा राहिल्यामुळे तरी ताईला रिलीफ मिळाला आणि त्या ताई निवडून आली, तोच आनंद मला आहे. मी हा
विजय चौगुले हरले असेल का आता?
मग मी कुठं हरतो? माझ्या नावातच विजय आहे. मी कधी हरत नाही आणि हरणार पण नाही कधी आयुष्यात.
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.